स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. तर आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा कोणता आहे? ऑप्शन दिलेत ए बांगडा मासा, बी देवमासा, सी पापलेट मासा आणि डी व्हेल मासा. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी पापलेट मासा हा महाराष्ट्र राज्याचा राज्यमासा आहे. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव कोणते? ऑप्शन दिलेत ए भिल्लार, बी मानघर, सी महादरे आणि डी धुमाळवाडी. तर योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी धुमाळवाडी हे महाराष्ट्रातील पहिले फळाचे गाव आहे. प्रश्न क्रमांक 3, कात कोणत्या झाडापासून मिळतो? ऑप्शन दिलेत ए खैर, बी सुंदरी आणि सी साग आणि डी बाभूळ. तर योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए खैर या झाडापासून कात मिळतो. प्रश्न क्रमांक 4, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहेत? ऑप्शन दिलेत A Krishna, B Kaveri, C Purna आणि डी वारणा. त्याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी वारणा या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणते? ऑप्शन दिलेत A Mayureshwar, option B Sagareshwar, C Mayani आणि डी अंधारी. तर याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी सागरेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 6, महात्मा फुले कृषी विद्यापीठ खालीलपैकी कोठे आहेत? ऑप्शन दिलेत A Akola, B Dapoli, C Rahuri आणि डी परभणी. तर याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी राहुरी. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा आहे? ऑप्शन दिलेत ए लिग्नाईट, बी पीट, सी बिटुमिनस आणि डी अँथ्रासाइट. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी अँथ्रासाइट हा कोळसा सर्वोत्तम प्रतीचा असतो. प्रश्न क्रमांक 8, भारताची पूर्व पश्चिम लांबी किती किलोमीटर आहेत? ऑप्शन दिलेत ए 2933, बी 1510, सी 6100 आणि डी 3214. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 2933 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न मिळाला आहे? ऑप्शन दिलेत A Sachin Tendulkar, B Kapil Dev, C Virat Kohli आणि डी सौरव गांगुली. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए सचिन तेंडुलकर यांना मिळाला.
प्रश्न क्रमांक 10, जागतिक ओझोन दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत ए 12 सप्टेंबर, बी 14 सप्टेंबर, सी 16 सप्टेंबर आणि डी 21 सप्टेंबर. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी 16 सप्टेंबर रोजी ओझोन दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणते सत्यशोधक समाजाचे मुख्यपत्र होते? ऑप्शन दिलेत ए दीनबंधू, बी दीनमित्र, सी दलित मित्र आणि डी दलित बंधू. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए दीनबंधू हे सत्यशोधक समाजाचे मुख्यपत्र होते. प्रश्न क्रमांक 12, वाऱ्याची गती कोणत्या साधनाने मोजतात? ऑप्शन दिलेत A psychrometer, B wind vane, C anemometer आणि डी बॅरोमीटर. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी ॲनोमोमीटर. प्रश्न क्रमांक 13, गायखुरी डोंगर कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन दिलेत A Bhandara, B Gondia, C Gadchiroli आणि डी चंद्रपूर. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भंडारा या ठिकाणी गायखुरी डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 14, नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? ऑप्शन दिलेत A Netherland, B America, C Sweden आणि डी जर्मनी. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी स्वीडन या देशाकडून नोबेल पुरस्कार हा दिला जातो. प्रश्न क्रमांक 15, देशातील पहिली खाजगी रेल्वे कोणती? ऑप्शन दिलेत A Rajdhani express, B Shatabdi express, C Jammu Tawi express आणि डी तेजस एक्सप्रेस. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी तेजस एक्सप्रेस ही देशातील पहिली खाजगी रेल्वे आहे. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? ऑप्शन दिलेत A Rajaram Mohan Roy, B Vida Savarkar, C Vasudev Balwant Phadke आणि डी दादाभाई नौरोजी. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी वासुदेव बळवंत फडके. प्रश्न क्रमांक 16, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? ऑप्शन दिलेत A Lokmanya Tilak, B Behramji Malabari, C Mahatma Phule आणि डी गोपाळ गणेश आगरकर. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 18, दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन दिलेत A Nagpur, B Howrah, C Secunderabad आणि डी यापैकी नाही. त्याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन सी सिकंदराबाद.
प्रश्न क्रमांक 19, साखरेचे कोठार कोणत्या देशाला म्हणतात? ऑप्शन दिलेत A Mexico, B Cuba, C Brazil आणि डी कॅनडा. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन बी क्युबा या देशात साखरेचे कोठार म्हणतात. प्रश्न क्रमांक 20, लातूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्याची सीमा लागून आहे? ऑप्शन दिलेत ए 3, बी 4, सी 5 आणि डी 6. तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन बी 4 जिल्ह्याची सीमा लागून आहे.